हो, नमस्कार. गावी आहे, गावाच्या परिसरामध्ये सध्या, आणि अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे या गावाकडे. खूप मजा येते राव. पण माहिती आहे का, आता अगदी वयाच्या सतरा अठराव्या वर्षापासून शहरात राहिलो आहे, तरी पण गावाची ओढ जात नाही. गावी यायचं म्हणजे खूप आनंद होतो आजही. म्हणजे इतकी वर्ष झाली, जवळपास आता पस्तीस वर्ष होत असेल गावाच्या बाहेर आहे. पण नेहमी आम्ही सणावाराला येत असतो एखाद्या वेळी, पण तसंही इकडे दोन चार आठ दिवस राहायला खूप आनंद आणि मजा येते. पण गावाचंही वातावरण अलीकडे खूप काही छान राहिलं नाही. या राजकारणाने सगळीकडे दूषित वातावरण पसरलेलं आहे. पूर्वी गावाकडे वगैरे खूप गुण्यागोविंदाने लोक राहायचे, कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही पार्टीचे असो. पण आता अलीकडे राजकारणाची हवा इतकी तापली आहे की निवडणुका संपल्यावर देखील ते तापमान प्रत्येकाच्या शरीरात असतंच. भाजपाचे कोणी भक्त, कोणी काँग्रेसचे भक्त, कोणी आणखी कुण कुठल्या पक्षाचे भक्त. हा सगळा प्रकार गावाकडे पूर्वी फार नव्हता, अलीकडे खूप भयंकर वाढला आहे. म्हणजे छोटी छोटी मुलंसुद्धा पक्षपार्ट्यांच्या गोष्टी करताना, गप्पा करताना दिसतात गावाकडे. आता रस्त्याच्या कडेला जे आहे तुम्हाला जे दिसते आहे बघा, हा रस्ता रोड पूर्ण दोन्ही बाजूनी झाडांनी झाकून गेला आहे. आता फक्त जेवढा रोड हा डांबरी तुम्हाला दिसते तेवढाच हा रस्ता नाही आहे. इकडे कमीत कमी आठ ते दहा फूट, दहा फूट डाव्या बाजूला आणि दहा फूट उजव्या बाजूला, म्हणजे जवळपास वीस पंचवीस फूट ही जागा आणखी आहे. आता ही तुम्ही बस जाताना पाहिली असेल, अशी मोठी बस किंवा ट्रक्स वगैरे असे आले म्हणजे बघा किती छोटे रस्ते आहेत हे. आता ही गाडी गेली, अशा दोन मोठ्या गाड्या आल्या आणि बाईक जर असली तर त्याला जाता येणार नाही. आता हे काम कोणाचं आहे की डाव्या आणि उजव्या बाजूचे जे रुंदी आहे ह्या रस्त्याची ती पूर्ण साफ स्वच्छ नाही. म्हणजे झाडंही काढावी लागतात. झाडं म्हणजे मोठी झाडं नाही, पण हे छोटे छोटे जे तुम्हाला दिसत आहे हे एक साफ करावं लागतं. हे सगळं आज हे कुणाचं काम आहे हे सगळं गावाकडे माहीत नसतं. माहीत असतं पण त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. सरपंच वगैरे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. म्हणजे ती तक्रार करणे आमदाराकडे, खासदाराकडे किंवा त्या संबंधित विभागाकडून ते काम करून घेणे, आणि प्रत्येक वर्षी करावं लागतं. आता पावसाळा नाही आहे, हा हिवाळा आहे म्हणून तुम्हाला थोडं तरी मोकळं दिसत आहे, थोडं हलकं. पण एरवी पावसाळा जेव्हा असतो तेव्हा ही झाडं सगळी छोटी छोटी जे गवत किंवा काही छोटी नैसर्गिक जे झाडं सीजनेबल असतात, जी पावसाळ्यात उगवतात, नंतर मग ती हळूहळू वाळतात, सुकतात. पण पावसाळ्यात माहिती आहे का, पावसाळ्यात पूर्ण ते असे लोंबून जातात या याच्याकडे, रोडकडे, रस्त्याकडे. तेव्हा जेव्हा बस आली तेव्हा बाईकवाला जेव्हा जातो इकडनं, बाईक स्वार जेव्हा जातो तेव्हा त्याला थांबावं लागतं. थांबला नाही तर अपघात होऊ शकतो. इतकी भीषण परिस्थिती आहे. पण हे गावाकडच्या लोकांचं याकडे जास्त लक्ष राहत नाही. गावाकडची लोकं स्वतःच्या जनरली म्हणजे आपला काय स्वार्थ, गावाकडची म्हणा की शहराकडची म्हणा, अलीकडे असं झालं की आपला स्वतःचा स्वार्थ सिद्ध झाला, साध्य झाला, बस, इतर काही नाही. पण छोटी छोटी पक्षांची कार्यकर्त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की आता हे, हां, आता तुम्ही एक बघा की ही जे म्हणजे स, स, म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला जे रुंदीकरण जे स्वच्छ ठेवावं लागतं किंवा जागा मोकळी करावी लागते, त्याचे पैसे दरवर्षी अलॉट होत असतील शंभर टक्के.
पक्ष कार्यकर्त्यांनी या.
त्याचा शोध लावेल मी की काय कोणता निधी असतो, हा काय असतो, कुठला खर्च असतो, आणि ते पैसे काही रिलीज होत असतील, शंभर टक्के रिलीज होत असतील पैसे, कुठल्या डिपार्टमेंटमधून रिलीज होतात, कोण त्या पैशाला वापरतं, याचाही शोध लावावा लागेल. एखाद्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला ही गंमत दाखवेल. आता सकाळी सकाळी गावी असल्याने थोडा फिरायला निघालो आहे. शुद्ध हवा आहे. सकाळचे मला वाटते सात, साडेसहा, सात वाजले असतील, आता सात वाजले असतील. तर अशी गंमत आहे राव. जिकडे तिकडे ह्या राजकारण्यांचा विषय असा आहे की फक्त स्वतःचं पोट भरणे आणि त्यांचे ते कार्यकर्ते बारके मुलं वीस पंचवीसीतले, त्यांचे छंद शौक पूर्ण होतात या राजकारण्यांच्या नेत्यांच्या भरोशावर. बाकी इतर लोकांचं काही विशेष मजा नाही आहे. फक्त मतदानाची गरमी आणि तापमान मात्र कायम पाच वर्षापर्यंत राहते ते. आणि वयमनस्य किती, म्हणजे एखादा भाजपचा कार्यकर्ता असेल गावातला किंवा मतदार असेल, दुसरा काँग्रेसचा असेल, इतकं वैमनस्य असतं. वरच्या लेवलवरती ही लीडर्स एक दुसऱ्यासोबत मांडीला मांडी लावून बसतात, पण गावाकडे हे खूप वैमनस्य असतं, बोलत नाहीत. आणि आपल्या घरी काही कार्य असेल तर त्याला पत्रिका मिळणार नाही, त्याची पत्रिका याला येणार नाही, निमंत्रणसुद्धा एक दुसऱ्यांना देत नाही, जे पूर्वी गुण्या गोविंदांना गावी लोक राहायचे. असं वातावरण हल्ली हे सगळं नेत्यांनी राव लय, म्हणजे हे संस्कार काय देत, संस्कार द्यायला पाहिजे, जनप्रतिनिधी आहेत ना ते, त्यांनी या पण छोट्या छोट्या गोष्टी सांगायला पाहिजे लोकांना. रस्त्याने वाहतूक इतकी असते, दिवसभर वाहतूक असते. आणि शेजारी बघा हे शेत आहे, बघा कापूस अजूनही शेतकऱ्यांचा शेतात आहे. इकडे लेबर मिळत नाही, म्हणजे ज्या महिला लेबर असतात त्या कापूस वेचतात, मशिनरी वगैरे इतक्या छोट्या छोट्या प्लॉट्समध्ये चालत नाही आणि इकडे आहे पण नाही, तशी तरतूद पण नाही कुणाकडे, कारण की इकडे छोटे छोटे शेतकरी आहे, लहान लहान कास्तकार आहे, तर लेबर मिळत नाही. भीषण कंडिशन आहे. कापूस सात हजार रुपये क्विंटल आहे, तुम्हाला मी एका भागामध्ये सांगितलं होतं. अतिशय भीषण परिस्थिती आहे. पण राजकारणाचं तापमान मात्र भयंकर असतं शे गावाकडे पण. आता मी इकडे हल्ली गेली दहा बारा दिवस आहे, म्हणजे मध्ये गेलो होतो, काही कार्यक्रम असले की मी जातो, आपले कार्यक्रम करतो. बाकी यूट्यूबचं काम तर वर्क फ्रॉम होमच आहे, तुम्हाला माहिती आहे. तर अशी गंमत आहे. तर सध्या सकाळी फिरायला चाललो तर तुम्हाला सहज एक तुमच्याशी चर्चा होत आहे.
बघा दूर थोडं तुम्हाला.
इकडे संत्रा बागायतदार पण भरपूर प्रमाणात होते, पण आता इतकी भीषण परिस्थिती झाली. तुम्हाला जरा झूम करून हा संत्राचं संत्राची बाग दाखवतो. बघा किती सुंदर संत्राची बाग आहे. पण मित्र हो, संत्राचं उत्पन्न इकडे थोडं डॅम बाजूला असल्यामुळं थोडंसं इतकं उत्पादन होत नाही संत्राचं, पण झालं तरी फ्रूटसाठी संत्रासाठी स्टोरेज नाही आहे फार मोठ्या प्रमाणामध्ये. ते स्टोरेज असलं तर जेव्हा भाव येईल तेव्हा शेतकऱ्यांना विकता येते, परंतु इथल्या पन्नास शंभर किलोमीटरच्या अंतरापर्यंत कुठल्याही प्रकारचं स्टोरेज नाही. इथून आग्रा, दिल्ली, मुंबईला संत्रा जातो, भरपूर ठिकाणी संत्रा इथून जातो या भागातून. परंतु आता काय झालं की ह्या अशा संत्राच्या, म्हणजे मला सांग तुम्हाला सांगतो की एका कॅरेटमध्ये भरपूर संत्र येत असतील, मला तुम्हाला नक्की सांगता येणार नाही, पण एका पूर्ण सबंध कॅरेटची किंमत फक्त दोनशे सव्वा दोनशे रुपये. सांगा आता ते संत्र किती पैशाला पडत असेल, दहा वीस पैशाला पडते की काय, तुम्ही जरा हिशोब लावा त्याचा, पन्नास पैशाला पडते एक संत्र. इतकं फ्रूट की ज्या फ्रूटचे किती फायदे आहेत किंवा किती त्याचे ज्युसेस तयार होतात, शरीरासाठी किती व्हिटॅमिन त्या संत्रातून मिळतं आणि त्याची किंमत बघा शेतकऱ्यांना काय मिळते. इतकी भीषण कंडिशन आहे. हे बघा तुम्हाला रस्त्याचंच दाखवलं, दोन्ही कड दोन्ही कडेला डाव्या आणि उजव्या बाजूला रस्ते झाकून गेले आहे. आता हे मेंटेनन्स जे आहे ते कुठे जात असेल हा पैसा? आणि मी इतकी वर्ष झाली हे हे साफसफाई मी कधीच पाहिली नाही की दोन गाड्या व्यवस्थित ओव्हरटेक झाल्या पाहिजे किंवा व्यवस्थित क्रॉस झाल्या पाहिजे एक दुसऱ्यांना, इतकी जागा शिल्लक पाहिजे. अर्थात रोड रस्त्याची जागा हे शेतांमधूनच हा रोड गेलेला आहे, तर भरपूर इकडेही दहा बारा फूट जास्तच असेल, बारा फूट तेरा फूट माझा एक अंदाज आहे. डाव्या बाजूला दहा बारा फूट असायला पाहिजे, जास्तच असायला पाहिजे, आणि उजव्या बाजूला पण तेवढीच असायला पाहिजे. म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस फूट जागा जी आहे ती शेतकऱ्यांनी अतिक्रमित केली, अतिक्रमण केलं आहे त्याच्यावरती. पण जर सरकारचं लक्ष असलं किंवा रोड रस्त्यांच्या कामावरती नियोजन असलं, त्याची झाडांची छोट्या छोट्या झाडांची कटिंग कटाई असली तर शेतकऱ्यांनाही वाटेल की नाही याचं मेंटेनन्स असतं, त्याच्यामुळे शेतकरी अतिक्रमण करणार नाही. पण इकडे लक्षच कुणाचं नसल्यामुळं ह्या सगळ्या छोट्या छोट्या भानगडी आणि मग अपघात होतात. आणि अपघात कशामुळे झाला त्याचं कारण शेवटपर्यंत बाहेर येत नाही. अशा सगळ्या गमती जमती. हा बघा किती सुंदर हे गहू आहे हा, इकडे डॅम असल्याने पाणी भरपूर आहे, प्रत्येकाच्या शेतात पाणी आहे, पण कापसाची कापूसाची कापूस पिकाची लय वाताहत आहे राव. बघा अजूनही कापूस बघा तुम्हाला दिसत असेल शेतात आहेच, मजूर सापडत नाही, लेबर मिळत नाही, भरपूर खर्च येतो आणि वेळेवर लेबर मिळत नाही, कारण की सरकार पैसे देते ना. आजकाल किसान निधी मोदी साहेबांनी जेव्हापासून जाहीर केलं किंवा त्याच्याही आधी पैसे वाटण्याची जी सवय आहे आणि लोकांना पैसे घेण्याची सवय लागली आहे सरकारकडनं, आणि त्याच्यामुळे मग सरकार या भावाकडे वगैरे त्यांच्या बाकी नियोजनाकडे, त्यांच्या बाकी सवलतीकडे किंवा त्यांच्या बाजारभावाकडे, त्यांच्या हमी भावाकडे सरकार लक्ष देत नाही. याच्यासाठी दोषी शेतकरी आहे की दान स्वरूपात त्याला भीकच म्हणावी लागेल एक प्रकार एक प्रकारची. काय ते पैसे देतात वर्षाला किसान निधी, बस दोन चार हजार रुपयात लोक जे आहे ते आपले समाधानी राहतात, पण त्यांची वाताहत खूप होते राव. हे बघा इकडे रस्त्याच्या कडेला बघा पूर्ण रोड झाकून गेला आहे. अशा गमती जमती तुम्हाला तुमच्याशी शेअर करा करायला बरं वाटते. शहरातल्या घडामोडी गमती जमती बरेच यूट्यूबर्स बरेच पत्रकार दाखवतात. पत्रकार तर हल्ली गायब झाले राव, दिसतच नाही. म्हणजे ब भरपूर यूट्यूबर्स या यामुळे पुढे आले. खरं बोलणारे लोक आहेत आयुष्यामध्ये, या आपल्या समाजामध्ये फार कमी राहिले आहेत लोक. पत्रकारांनी आपली जागा बदलवली. हे बघा आता पुढे दाखवतो मी तुम्हाला. हे बघा लोंबून खाली सांडत आहे जमिनीवर हा कापूस. पण अशी शेतकऱ्यांची दयनीय अवस्था आहे. सात हजार रुपये क्विंटल आहे, याला लेबर मिळत नाही कापूस वेचायला. बघा हा कापूस खाली सांडत आहे अक्षरशः जमिनीवर जमिनीवर इतकी भीषण परिस्थिती शेतकऱ्यांची. ह्याची इतकी वाईट अवस्था असतानाही शेतकरी जो आहे तो या राजकारणाच्या मागे बिलकुल पागल, काय म्हणतात त्याला, वेड्यासारखे एकदम लागलेत आहे लोक. अरे ठीक आहे ना, निवडणुकांपर्यंत आपापल्या पक्षाचं समर्थन करा, जनप्रतिनिधींना निवडून द्या, त्यानंतर आपल्या आपल्या कामात व्यस्त असलं पाहिजे आणि त्यांनी प्रगती होते. पण शेतकऱ्यांची अवस्था आजही घरकुल वगैरे सिस्टम आहे, योजना आहे म्हणून गावांमध्ये आजकाल स्लॅबची चांगली घरं झाली आहेत त्या घरकुल योजनेच्या माध्यमातून, पण त्यांच्या उत्पन्नातून जे घर व्हायला पाहिजे, त्या पैशातून त्यांच्या मिळकतीतून जे घर व्हायला पाहिजे चांगलं उभं, ते शेतकऱ्यांचं नाही आहे. ते शेतकऱ्यांनी कबूल करायला पाहिजे की काही शेतकरी असतील ना, त्याबद्दल दुमत नाही, काही शेतकरी असतील, पण एटी नाईंटी पर्सेंट शेतकरी जे आहे, आणि एखाद्या चांगल्या शेतकऱ्याचं मग टी व्हीवरती दाखवायचं विक्रमी उत्पादन वगैरे असं बरेच यूट्यूबर्स दाखवतात, पण ते सगळी कंडिशन आता शहरातल्या लोकांना ते बघायला असं वाटत असेल की सगळी शेतकऱ्यांची कंडिशन किती चांगली आहे, पण असं नाही. असे प्रत्येक गावामध्ये एक दोन शेतकरी असतात, थोडी शेती त्यांच्याकडे जास्त असते, त्यांना ते तंत्र जमलेलं असतं, पण तरीही हिशोब जर केला तर शेतीचा व्यवसाय, शेतीचा बिझनेस हा अतिशय लॉस होतो, बरेचदा लॉस होतो. म्हणजे तीन चार पिकं पेरली असेल तर त्याच्यापैकी एखादं पीक साथ देतं, बाकी सगळं बुडतं. कधी आसमानी संकट असतं, कधी काही ऊन वारा पाऊस, खूप साऱ्या गमती जमती असतात. दुसरी गोष्ट, चोऱ्यांचं प्रमाण अलीकडे फार वाढलं आहे, कारण की शेताला कुलूप कुठून लावणार आहे? एखाद्या कारखान्याला लॉक लावता येतं, शेताला कुठून लॉक लावणार आहे? बघा आता तुम्हाला जवळून दाखवतो मी. बघा कापूस अक्षरशः जमिनीवर लोळत आहे. बघा बघा अक्षरशः जमिनीवर सांडत आहे खाली कापूस. तुम्हाला दिसत असेल खाली सांडलेला कापूस दिसत आहे, खाली सांडलेला कापूस दिसत आहे तुम्हाला. हे इकडे करंट लावलेला आहे, जास्त जवळ जाता येत नाही. झटका बॅटरी म्हणून आहे की काही जनावर पशु आतमध्ये येऊ नये म्हणून हा तार अशी याला करंट लावतात. याला इलेक्ट्रिक सप्लाय म्हणजे बॅटरीचा सप्लाय असतो.
आणि टरबूज वगैरे हे सगळं इथे एकाच शेतकऱ्याचा हा उपक्रम आहे इकडे. हे बघा, आता याचाही काय भाव मिळतो बघा. हा कापूस पण खाली जमिनीवर सांडत आहे, लेबर मिळत नसल्याने हा सगळा प्रॉब्लेम आहे. आणि सात हजार रुपये क्विंटल म्हणजे बघा की एक अंदाज बांधा की पन्नास हजार रुपयाचा कापूस एखादा शेतकरी विकत असेल तर त्याचा खर्च चाळीस बेचाळीस हजार रुपये आहे जवळपास. हिशोब त्यांचा स्वतःचा स्वतःची मजुरी, स्वतःचा त्यांची मेहनत जर काढली तर चाळीस हजाराच्या आतमध्ये खर्च आहेच नाही, म्हणजे दहा हजार रुपये वाचेल. म्हणजे बघा आता तुम्ही आठ महिन्याचं पीक आहे, दहा हजार रुपये तुम्ही प्रति महिना पकडून घ्या, इतकी भीषण कंडिशन आहे. पण शेतकरी स्वतःच.
अशी समस्या राव माहिती आहे का की या जनतेला फुकट काही देण्याची जी सवय सरकारने लावली त्यामुळे भीषण कंडिशन शेतकऱ्यांवर ओढवली आहे मित्र हो. आता बघा प्रत्येक शेत मी तुम्हाला दाखवतोय, प्रत्येक शेतात जे आहे कापूस खाली लोंबकाळत आहे, म्हणजे जमिनीवर सांडत आहे, पण मजूर मिळत नाही, म्हणजे लेबर मिळत नाही. महिला मजूर वेचायला येतात, त्या दोनशे रुपये एका दिवसाचे घेतात, म्हणजे रोज दिवस म्हणजे काय चार पाच तास, त्या पाच तासही नाही मला वाटतं चार साडेचार तास ते काम करतात, ते दोनशे रुपये घेतात आणि दोनशे रुपयात ते दहा पंधरा सोळा किलो कापूस जास्तीत जास्त वेचत असतील. पण प्रत्येक शेतात कापूस आहे, इतकी कंडिशन आहे की लेबर मिळत नाही. हे का येत नाही कामाला? आजकाल कामाला येणं त्यांनी बंद का केलं ग्रामीण भागामध्ये? बघा बसची तिकीट म्हाताऱ्यांना तर फ्रीच आहे, बसच्या तिकीटं जी आहे ती आपल्या एस टी बसेसची जी तिकीट आहे ती अर्धी केली आहे महिलांसाठी. अशा भरपूर सुविधा आहेत, त्याच्यामुळे ते किसान निधीचे पैसे मिळतात. लाडकी बहीण आता सुरू झाली आहे, त्याच्यामुळे लोक समाधानी आहे तेवढ्याच ह्याच्यामध्ये. ते कामाला जे म मजूर वर्गातील लोक आहेत तेही यायला बघत नाही, त्यांच्या वेळेनुसार येतात ते. एखाद्या दिवशी त्यांचं मूड असलं तर ते येईल, पण अशी कंडिशन. आणि शेतकरी स्वतः किती वेचणार आहे कापूस किंवा किती काम शेतामध्ये करणार आहे, इतकी भीषण कंडिशन आहे. सकाळी सकाळी फिरायला आलो माझ्या गावी असल्यानं, म्हणून तुम्हाला हे दाखवतो आहे मित्र. वाईट कंडिशन आहे, अतिशय वाईट.
आपण पाहिलं त्या दिवशी काही एक दोन तीन शेतकऱ्यांची मुलाखत मी घेतली होती. असाच थोडा फिरायला निघालो, बोलायला तयार नाही शेतकरी किंवा खूप बोलायला घाबरतात लोक. म्हणजे काय काय कॅमेऱ्यापुढे बोलून काय काय नुकसान होणार आहे तुमचं? अरे तुम्ही तुमच्या हक्काचं एखादा पत्रकार तुम्हाला विचारतोय किंवा माझ्यासारखा एखादा व्यक्ती तुम्हाला विचारतो आहे, तर तुमचा प्रश्न बघा त्या व्हिडिओने किंवा तुमच्या मुलाखतीने, तुमच्या सांगण्याने, माझ्या बरडण्याने काही हो न हो, पण जगापुढे ती अडचण तर जाईल तुमची. शेतकऱ्यांनी समजायला पाहिजे. मला शेतकऱ्यांना विनंती करायची आहे निमित्तानं की तुम्ही उघडपणे बोलायला पाहिजे. तुम्हाला काय होणार आहे तुम्ही जर बोलले, तुमची अडचण तुम्ही सांगितली कॅमेऱ्यापुढे, स्क्रीनवरती दिसेल जगाला. कारण की शहरातल्या शहरी भागातील लोकांना, नोकरी पेशातील लोकांना तुमची खरी परिस्थिती माहीत नाही. ज्यांच्याकडे शेती नाही त्यांना याची जाणीव नाही. त्यामुळे जेव्हा भाजी बाजारामध्ये शहरी विभागातील लोक जातात, महिला जातात भाजी घ्यायला विकत, तेव्हा का चेष्टा करतात मग त्या दुकानदारांची की वीस रुपये किलो टमाटर असतील, वीस रुपये किलो, तीस रुपये किलो कांदे असतील, तर ते म्हणतील की दस रुपये किलो दे दो भैया, पाच रुपये में लगा दो भैया. ही चेष्टा का होते? कारण तुमची कंडिशनच, तुमच्या तुमच्या शेतातून कांदा काय भाव गेला आहे, व्यापाऱ्यांनी काय भाव घेतला आहे विकत, हे ते त्यांना माहीतच नाही ना. तुमचं प्रोडक्शन खर्च माहीत नाही, तुमचे तुमच्या हाल अपेष्टा माहीत नाही, तुम्ही कसं तुमचं आसमानी संकटाने नुकसान होतं हे माहिती नाही शहरी विभागातील लोकांना. त्यामुळे तुमच्याबद्दल आस्था पण त्यांच्यामध्ये निर्माण नाही ना झाली ना ते ह्या सगळ्या गोष्टीमुळे. त्यामुळे तुम्ही स्पष्ट सरळ बोलायला पाहिजे, त्याच्यात घाबरायचं काहीच कारण नाही. कुठला नेता कुठल्याही पार्टीचा असो, का बरं घाबरताय तुम्ही असे? उघडपणे बोलायला पाहिजे. आता ही परिस्थिती दाखवतो आम्ही. आता माझ्याकडे शेती आहे, पण या सगळ्या आपले कामं सगळी शहरात असल्या कारणानं करू शकत नाही, त्यामुळे शेती आम्ही लागवडीने दुसऱ्याला देऊन देतो. पण आम्हाला त्याचे चांगले पैसे मिळतात. पण हे शेती स्वतः करून सुद्धा बरेच लोकांच्या हालापेष्टा आहे, तर तुम्ही बोलायला पाहिजे कॅमेऱ्यापुढे. हे सहज तुम्हाला आज फिरायला निघालो, सात साडेसात वाजले असतील सकाळचे, दाखवतोय तुम्हाला अशी गंमत. तर अशी गंमत आहे शेतकऱ्यांची. खूप विचित्र कंडिशन आहे राव. हे नेते भाषणामध्ये वेगळं बोलतात, विचित्र बोलतात, खूप खोटे बोलतात, खोटारडे आहेत. मी एखाद्या पक्षाला म्हणत नाही, सगळ्याच पक्षांचे नेते खोटारडे आहेत. यांना नुसतं बिलकुल. चला मित्र हो, ही अशी व्यथा शेतकऱ्यांची दाखवायला मला नेहमी दाखवायला पाहिजे असं वाटतं. आणि आज असाच सकाळी सकाळी थोडा फेरफटका मारायला गेलो, थोडा मॉर्निंग वॉकसाठी, तर तुम्हाला हे सगळं चित्र विचित्र कार्यक्रम दाखवला शेतकऱ्यांचा. तर असं आणखी काही या परिसरात दिसलं तर तुम्हाला नक्की दाखवील. आणखी दोन तीन दिवस या विभागात आहे मी, थोडा काही व्हिडिओजच्या कामानी, काही मुलाखतींच्या कामानी, काही स्वतःच्या पर्सनल कामांनी कामांमध्ये हे सगळं व्यस्त आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि शेअर करा मित्र शेतकऱ्यांपर्यंत. तुमचे नातेवाईक, मित्र कोणी शेतकरी असतील, दूरच्या नात्यातले कोणी शेतकरी असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट अवश्य करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.